नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या एक महत्त्वाचा अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, प्रधानमंत्री Pik Vima Yojana PMFBY अंतर्गत हंगाम 2025साठी महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय हा घेतला. मित्रांनो, केंद्र सरकारच्या मार्गदर्शनानुसार व सूचनानुसार असुरक्षित क्षेत्रातील पिकांसाठी शासनाने ही योजना राबवण्याचा निर्णय घेतला आहे. पूर्वी अंतिम तारीख 31 जुलै होती, आता ही तारीख 30 ऑगस्ट 2025पर्यंत अर्ज करण्याची संधीही दिली. मित्रांनो, या योजनेअंतर्गत आपत्ती, अवकाळी पाऊस, गारपीट, कीड नियंत्रण अपयश यापुढे पीक नुकसान झाल्यास विमा रक्कम दिली जाते. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुलभ असून प्रत्येक शेतकऱ्याला त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरित केला जातो. योग्य प्रचार व माहितीमुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना लाभ देऊ शकतं. योजनेचे उद्दिष्ट बघा, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी पिकांच्या नुकसान भरपाईसाठी विमा कवच उपलब्ध त्यानंतर करणे हे उद्दिष्ट आहे व शेती क्षेत्रातील अनिश्चिततेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक ताण येतो. शेतकऱ्याला विश्वास देण्याचे काम करते व नैसर्गिक आपत्ती, गारपीट, किडीमुळे नुकसान झाल्यास भरपाई मिळते. त्यानंतर बघा, अर्ज करण्याची अंतिम तारीख. या योजनेत सहभागी होण्याची अंतिम मुदत वाढून 14 ऑगस्ट 2025 करण्यात आली मित्रांनो. त्यानंतर बघा, तर ही ही मुदत 30 जुलैपर्यंत होती, तर आता ती 14 ऑगस्ट 2025पर्यंत ही करण्यात आलेली. पात्रता व लाभार्थी बघा, या ठिकाणी योजनेचा लाभ नोंदणीकृत शेतकऱ्यांना मिळतो. जर तुम्ही पीक विम्याचा अर्ज भरला नसेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही, तर तुम्हाला पीक विम्याचा अर्ज भरावा लागेल. त्यानंतर अर्ज कसा करावा? आपल्या तालुक्यातील सेवा केंद्रावर जावे, ऑनलाईन पोर्टलवर जावे आणि विमा कंपनीचे प्रतिनिधी किंवा कृषी सहाय्यक यांच्याशी संपर्क साधावा किंवा pmfbygovernment.in या वेबसाईटवर आपण अर्ज करू शकतो किंवा आपण जवळच्या CSC सेंटरवर जाऊनसुद्धा आपण अर्ज करू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, 30 जुलै ही शेवटची मुदत होती पीक विमा भरण्यासाठी, तर आता ती 14 ऑगस्ट ही करण्यात आली मित्रांनो. तर या ठिकाणी बघा, document Aadhaar card, bank passbook, पीक लागवडचे विवरण, मोबाईल क्रमांक, तसेच जूनमध्ये झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर. त्यानंतर बघा, विमा रक्कम व भरपाई प्रक्रिया, तर ती DBTद्वारे आपल्याला अकाउंटला भेटत असते. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.